बार्शी तालुक्यातील वैराग येथील दुय्यम निबंधक श्रेणी एक कार्यालयात चालतो अधिकाऱ्यांचा मनमानी कारभार. दुय्यम निबंधक श्रेणी एक वैराग तालुका बार्शी जिल्हा सोलापूर या ठिकाणी गरज नसतानाही शेतकऱ्यांकडून तसेच अधिकृत अधिकार नसताना सुद्धा जादा स्टॅम्प ड्युटी वसुली केली जाते. तसेच काम होत असताना सुद्धा शेतकऱ्यांना हेलपाटे मारावे लागत आहेत. याबाबत शेतकरी सौदागर कापशे सांगतात, रुई येथील गट नंबर एकशे छप्पन याबाबतही आम्हाला मॅडम स्टॅम्प ड्युटी केली तर खरेदी विक्री होईल असे सांगतात. त्यावर त्यांनी प्रतिक्रिया देखील दिलेली आहे. तसेच सौदागर कापशे व पत्रकार राहुल गुरव यांनी विचारपूस केली असता मॅडम एक तास कुठल्याही प्रश्नाचे उत्तर न देता आमच्या सिनियर अधिकाऱ्यांना विचारून सांगते असं सांगून खुर्चीतून उठून जाऊन तासनतास त्या पलीकडील रूममध्ये जातात. त्यामुळे ऑफिसमध्ये आलेल्या सर्व लोकांची गैरसोय होत आहे. यावर इतर शेतकरी व खरेदी विक्रीसाठी आलेले सर्वजण आपली व्यथा मांडत होते व असे सांगत होते की या ठिकाणी कुठलेच काम वेळेवर होत नाहीत. पहा याबाबतचा व्हिडिओ आणि शेतकऱ्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया.
त्यांनी आठ एकराच्या आतलं प्रमाणपत्र आणायला सांगितलं, तरी सहा डवर आमचे जमीन आहे.
हां,
आठ आठ वर प्रमाणपत्र माग झोनल ऑफिसमधलं आम्ही विचार गेलतो झोनल ऑफिसला, तर आमचे तिथं काय गरज नाही म्हणले तुमचे, जो ते काय असेल ते उठलेलं आहे म्हणले, तसं काय
म्हणजे आठ एक आठ एकरच्यातलं प्रमाणपत्र मागितलं आहे. कुठून आणा सांगितलं? बरं, काय म्हणले ऑफिसमधले?
हिंगणी तलावरचं जवळजवळ.
तुम्हाला पत्र हिंगणे आणि जवळगाव तळ्यावर तसं काय लागत नाही. तरी आमच्या सहा डवर आहेच
बरं, मग तुम्ही असं त्यांना सांगितलं नाही का लागत नाही म्हणतात म्हणून ते?
आठवर नाही, ती आणावं लागते म्हणून आम्ही चार वाजता परत बनवून दिलं.
मग मॅडम तुम्ही म्हणायचं ना, तुम्ही फोन लावा ऑफिसला म्हणायचं, ते देत प्रमाणपत्र देतात का विचारा म्हणून.
नाही ती आणा म्हणल्यावर आम्ही चार वाजता तरी त्यांना ती आणून दिली.
हां,
ती कमतरता राहू नये म्हणून आम्ही ती बी पोच केली, तरी बी ते तरी पण नाही म्हणजे ते बी कागदाला जोडलेले आहे.
बरं बरं बरं, तरी पण होत नाही का मग? बरं बरं बरं, हां हां, म्हणजे आठ दिवस झाला हेलपाटा मारताय, तुम्हाला काय सांगत पण नाहीत आणि काम बी करत नाहीत.
काहीच आज तर काहीच नाही बोलले, अर्ध्या तासाने या म्हणून सांगितलं, अर्ध्या एक.
म्हणजे हा सगळा प्रकार आठ दिवसापासून चालू आहे.
हां चालेल.
बरं बरं,
माघारी कधी यायचं? यांचा यायचा टाइम झाला.
मॅडम मॅडमला बोलवा. असं नसतं म्हणा काम मॅडम.
अहो, मला कळंबला जायचंय, तिथून पुन्हा माघारी टू व्हीलरवर यायचंय आणि गेल्याशी मागं नाही कॅन्सरचं पेशंट आहे, माहिती आहे का?
होय होय, येतो म्हणलं मॅडमला बोला मला असं नसतं.
हे यांचं तमाशा व्हायचं, पण इथं लोक तिथं आमच्या नावानं आमचं कॅन्सर एवढं ऑर्डर केले दहा पंधरा हजाराचे, त्यांना आज पोचवणं गरजेचं आहे. आता ती शंभर किलोमीटर आहे इथून जायचं आम्हाला टू व्हीलरवर.
जाऊ जा काय नाही. मॅडम किती वेळ थांबायचं आम्ही? तीच म्हणलं आम्ही काय सांगा आम्हाला काय करायचं, जावं म्हणून तर सांगा ना, तर होत तर नाही म्हणून सांगा. तिथं माणसं किती उभं इथं बघा, इथं बसली ते आमचा विचार करू नये, ह्यांचा तर विचार करा ना मॅडम.
फक्त त्यांना द्या ना, कुठल्या आजारी होत आहे होत नाही सांगा, विषय संपला ते.
हा संपला विषय. दुसरं आम्ही काय म्हणलं तुम्हाला,
होत नसेल तर हे पत्र आणा, नसेल तर राहील.
हा बरोबर आहे की.
दोन वेळा विषय झाला ना.
अहो एका शेतकऱ्याचं नाही, सगळ्या शेतकऱ्याची ओरड आहे माहिती आहे का? मी इकडे कधी आलो का मॅडम तुम्हाला सांगा माहिती दिसलो कधी इकडे ऑफिसला आलेलो? सरळ सांगा, ही असल्याशिवाय होत नाही, संपला विषय.
परत बोला.
हा चार दिवस झालं काय सरांना विचारतो म्हणतो, फोन लावून तिकडे एक एक तास बोलत बसायचं.
त्या दिवशी बी असंच केलं शुक्रवारी.
आता समोर उदाहरण कळेल, तुमचे रिसोर्स पटलं नाही पण आज समोर बघितलं की
अहो आम्हाला तर एवढं पण नाही, चला बाहेर अर्ध्या तासाने या, तासाने या.
बाहेर होता म्हणते समजायला.
स्टॅम्प ड्युटी फुल भरली की कागद होतो आणि आज
तरी एका शेतकऱ्याला सगळ्या शेतकऱ्याची
हं.
आज नाही भरली की ते प- पत्र लागतं.
ओरड आहे. तुमच्या ज्यानुसार जेवढे लागतात
नाही लागत असेल तर कुठल्या ह्याने लागत तेवढं सांगाल त्याला दाखवा.
मला ऐका की, मला फक्त म्हणा तुमच्यापेक्षा जार आहे का नाही, ते जारचा बोर्डच करा की एवढी घेऊन ये तुझा कागद होते, संपला विषय. ह्याने जायचं एक कागद आणायचं, पुन्हा आठ दिवसाला सांगायचं त्याला दुसरा कागद एक आणा म्हणून.
एक सुरू झालं चालू व्हिडिओ शूटिंग करू नका, परमिशन लागते.
नाही नाही राहू दे, चालू राहू दे. का माहितीये का प्रश्न मॅडम, त्याचा विषय नाही चुकीचा. तुम्ही फक्त होतंय का नाही फक्त एवढं सांगा आम्हाला, तुमच्या पत्रानुसार सांगा फक्त. हा आम्ही
साहेब
ह्या शासन राजपत्र बघा, ऐका, तुम्ही चुकी करत नाही, मी चुकीचं करत नाही.
काय चुकीचं करत नाही मॅडम. बरं हा बोला. हा बस झालं, मग तेवढंच सांगा.
हां, शासन राजपत्रात तुमच्या फायद्याची लिस्ट आलेली आहे. त्यामुळे जर ह्याच्यात जर तुमचा गट नंबर असेल तर बाजारमूल्य दर टक्क्याच्या शुल्क तुम्हाला काय असेल त्या पद्धतीने रेट लावावा लागेल.
हां, मग तसं तुम्हाला शासनाचं पत्रक आहे का की हे भरलं तरच कागद होतो, ना तर अन्यथा होत नाही म्हणून आहे का असं काही? म्हणजे ते शुल्क तुम्हाला आकारावं लागलं असं आहे का?
मॅडम, माझं दोनच मिनिटं ऐकून घ्या. मला टू व्हीलरवर कळंबच्या पुढं जायचं आहे, कॅन्सर पेशंट आहे. मी दोन तास झाले थांबले, आमचे सर बाहेर थांबलेत. मला जाऊन परत माघार यायचं आहे शेळगावला टू व्हीलरवर. ही औषध पोच करायचं, माझं काम करा तेवढंच आहे आमचं.
हो. पण मॅडम, मी तुमचंच काम करायला लागले. ह्यांना तुम्ही समजावून सांगा वाटल्यास बसा म्हणा दहा मिनिट, तुमचं डॉक्युमेंट घेते.
नाही, माझं घ्या का फोनवर फोन चालू आहे, तो तिथं आजारी पेशंट थांबले.
तुमचं डॉक्युमेंट मी तेच सांगायचे मला, तुमचंच डॉक्युमेंट घेते आधी, ठीक आहे? तुम्ही बसून घ्या थोडा वेळ.
शुक्रवारपासून बसलो मॅडम आम्ही, शुक्रवारपासून बसलो आम्ही.
अहो मॅडम, मी कसं बसू? मी फक्त तुम्हाला विचारायला की होतंय का नाही, फक्त एवढं विचारायला मॅडम.
तुम्ही त्यांना रिक्वेस्ट करा.
मॅडम ऐका की मी तुम्हाला फक्त विचारतोय होणार आहे की नाही फक्त.
हो का, फोन यायलाय कळम म्हणून. हो का
हे बघा, मी तुमचे म्हणा लागले, तुमचं डॉक्युमेंट घेते म्हणून.
सर, दोनच मिनिटं वाचता थांबा.
अहो शुक्रवारपासून
अहो मॅडम, आमचं काम ह्यांचं काम
हे थांब थांब,
थांबला.
शुक्रवारपासून थांबलंय, फक्त होत आहे का नाही होते ज्यानुसार हे राजपत्र दाखवतात मला सांगा.
बोल ना.
स्टॅम्प ड्युटी किती असते माहिती आहे का भरायची?
हे बघा, हे बघा, शासन राजपत्रानुसार जे काही असेल, तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर आमच्या वरिष्ठ, ऐका ऐका ऐका, आमच्या वरिष्ठ ऑफिसशी तुम्ही चर्चा करा.
लाखावर असते हां, आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही, तुम्ही जे सांगताय ते ओके. हां हां, काय म्हणून चर्चा करणार ऑफिसर?
हे हायवेचं आहे वाटतं ना तुम्हाला?
नाही हायवेच आम्हाला
ठीक आहे, काय असेल तुम्हाला तुम्ही आमच्या, हां,
आम्हाला तुम्ही जे हायवेच म्हणताय मॅडम, ते हायवेचा तिथं विषय नाही. हां, पुढं बोला.
तुम्हाला हा कागद दाखवला, हायवेचा नसेल तर तुम्ही तसं मला पुरावा द्या, मी आहे त्या पद्धतीनं तुमचं करते.
हां, बरं, पुरावा तो कुठून आणायचा मॅडम? म्हणजे हायवेचा तुमचं होतंय
त्या ज्या ऑफिसचं आहे हायवेने दिलेलं आहे त्या ऑफिसचा पुरावा आणा.
आणि तिथं जर म्हणलं तुमच्या तर तुमचं येतच नाही म्हणलं तर, पण येत
ठीक आहे, बस संपला विषय.
सर, होत नाही म्हणून
बागायतदार
नाही म्हणून सांगितले मॅडम त्यांनी सरनी.
होत नाही का
हो, काय सांगितलंय?
बागायतदाराप्रमाणे करू की
काय सध्या नाही आमचं, काय सध्या अडचण नाही.
आहे ना, नाही ना, तसं एक कागद
हां,
नाही म्हणल्यावर ते लेखी कसं देणार?
दाखवा.
आमचं काय संबंध नाही मग
तुमचं काहीच नाही म्हणते
विषय नाही, ऑफिसला जाऊन आलाय मॅडम माणूस, म्हणून मी आलोय माहिती, ऑफिसला जाऊन आलाय.
मॅडम. ते अजून काय नाही म्हणल्यावर कसं देऊ म्हणणं?
दोन ओळीचं घेऊन या.
थांब तू थांब.
पण ते म्हणतात देताच येत नाही म्हणतात, ते ऑफिसला जाऊन आले मॅडम.
मी काय म्हणते, कशाला नाही म्हणताय ना?
ऑफिस
हा, ऑफिस दि लेखी देत नाही, तुमचं काहीच नाही, मोजणी नाही, काय नाही, कसं
लेखी देत नाही ऑफिस. हा, बरोबर आहे.
तर काहीच रिकवर नाही म्हणला, बघून नाही
लेखी द्यायचं? आम-
तुमच्या क्षेत्रात मॅडम
माणसं आली
थांब रे,
ऐका
नाही ती.
थांब.
हे दाखवा त्यांना.
मॅडम, तुमच्या क्षेत्राची
तुझं
हे बघा,
मोपी नाही.
थांब थांब
ऐका, याची झेरॉक्स काढा आणि हे काढा.
हां,
ठीक आहे, याची झेरॉक्स काढा.
नाही नाही, तुम्ही जो मुद्दा सांगितला आता मॅडम, लेखी आणा म्हणला तुम्ही, त्यांनी काय सांगितलं, तुमचं मापणीच नाही क्षेत्र, तर मी लेखी कसं देऊ म्हणून सांगितलं ऑफिसला.
थांब.
काय म्हणतात काय म्हणतात?
तुम्ही जे ऑफिस सांगताय, तुम्ही जे ऑफिस सांगताय ना लेखी आणा, ते ऑफिस म्हणतोय तुमचं क्षेत्र मापी नाही, म्हणजे मोपलेलं नाही आहे का, तर तुमचं क्षेत्र येत नाही, तर आम्ही लेखी कसं देणार मग?
हां,
आमच्या उतार्यावर काही सध्या नाही तसलं शेरा, एक सध्या शेरा नाही की बाबा असं
बघा,
घेऊन टाका, त्यांच्याच ऑफिसचं आहे, आमचं काही नाही.
गेलंय म्हणून.
ऑफिसची काय म्हणली माणसं?
आमच्या उतारावर
तुम्हाला हे बघा, ऐका, तुम्ही तुम्हाला जे दिलंय ते
ऑफिसची माणसं
ऑफिसची माणसं काय म्हणली?
पत्र घेऊन जा.
म्हणते तुमची मोजणी झाली का, काय झाले तर दाखला द्यायला.
हां, बघा,
काहीच नाही तर मी कसं देऊ?
अहो, मोजणीचा विषय त्या ऑफिसचा नाही आहे, मोजणीचा ऑफिस
तुमच्या उतार्यावर काय आलंय का?
मग तुम्ही विषय मॅडम क्लिअर करा की ऑफिसला फोन करून.
वेगळा आणि हायवेचा विषय वेगळा आहे.
नाही नाही, तुम्ही ऑफिसला क्लिअर असं करा म्हणतोय मॅडम की तुम्ही हा माणूस तिकडे लावताय बरोबर, पण ते ऑफिस ह्यांना काय सांगतोय मॅडम, देता येत नाही.
हां हां, आम्ही सुद्धा बरं ठीक आहे, आम्ही आम्ही त्यांना पत्र दिलेलं आहे, त्या पद्धतीनं तुम्ही त्या ऑफिसला भेटा, आम्ही आमच्या स्तरावरून आमच्या ऑफिसला विचारू.
जाऊन आलो मॅडम ऑफिसला माणूस, ऑफिसला जाऊन आलाय माणूस
ठीक आहे, त्यांच्याकडून दोन ओळीचंच घ्या. मी काय म्हणायला लागले, तुमचा
अहो तू
आपण ते
डॉक्युमेंट करते, ऐका,
थांब फक्त.
मॅडम, ते सांगतोय ऑफिस सांगतोय देता येत नाही आम्हाला लिहून मॅडम.
तुमचा
हा,
कशाला देता येत ते राजपत्र आहे, त्यांना देणारच ते.
त्यांनी
आता ह्यांना सांगितलं देता येत नाही, क्लिअर कट सांगितलं.
त्यांना कसं देत? अहो, दोन ओळीचं द्या म्हणा, हायवेत आहे का नाही एवढंच द्या.
काय ते कसं देणार?
ऐका की आता तुम्ही एवढा
काय त्यांची पण मोजणी झाली नाही तर
त्यांचं तुम्हीच म्हणताय.
प्रश्न म्हणताय का नाही, तुम्ही ऑफिसला एवढा फोन करून विचारा की फक्त का देता येत नाही म्हणता म्हणून तुम्ही
आम्ही त्यांना लेखी पत्रव्यवहार करू, ठीक आहे.
कधी करा लेखी पत्र?
हां हां, आज लगेच लगेच लगेच
लेखी पत्र त्यांना कधी करा? म्हणजे काय विचारतोय माहिती आहे मॅडम, ऐका की ह्यांना सांगते देता येत नाही, तुम्ही सांगताय पत्र आणा, ते ऑफिस सांगते देता येत नाही.
देता येत नाही कुठलंच ऑफिस म्हणत नाही, पत्र देते.
काय म्हणले आता
हां,
मोजणीच नाही, काहीच नाही.
मॅडम? ऑफिस ऑफिसला जाऊन आलेत मॅडम, हे खोटं बोलतात का
तुमच्या उतारावर काय आहे का? रस्ता गेला असं तुमच्या उतारावरती नोट दाखवा, देतो म्हणते.
काढले का? त्याच्यावर प्रिंटआउट काढले का?
तुम्ही? त्या ऑफिसला विषय क्लिअर करा मॅडम, ऐका म्हणजे काय होईल तुम्हाला बी कळेल तिथं काय म्हणते
ठीक आहे, मी काय म्हटलं, माझ्याही ऑफिसकडून मी क्लिअर करून घेते. मी पत्रही तयार केलेलं आहे हां हां
ते. पत्र तसं मला पाठवायचं मॅडम बरं का. आणि हे तुम्ही जे म्हणताय ना ते पत्र मला पाठवायचं, तुम्ही ऑफिसला पाठवलेलं ना, तुम्ही जे ऑफिसला पत्र पाठवणार माहितीसाठी ते पत्र मला पण पाठवायचं.
कुठला? हां हां
आणि तुमचा जो हा विषय आहे ना स्टॅम्प ड्युटीचा तो पण मला क्लिअर पाहिजे.
हां हां.
म्हणजे भरायचे असेल तर भरून घेऊ द्या.
हे बघा, हे पोलीस बची सूचना आहे त्यांची. हां, गोरे मॅडम, एक काम करा की प्रिंटआउट त्यांनी अजून दिली नाही मला बरं अठ्ठावीस कसली ती अं, सकाळी तयार केली. हां, घ्या त्यांच्याकडून. ठीक आहे, तुम्हाला आमच्या ऑफिसकडून घ्यायला पाहिजे ना, आमच्या ऑफिसकडून पण घ्या ना.
हां हां तुम्ही सांगताय मागताय तिकडून, ते म्हणता देता येत नाही बरं का.
हां,
तसं लेटर तिकडं पाठवा त्यांना की का देता येत नाही म्हणून. ऐका, मी इकडून माणूस तिकडं पाठवते म्हणून ऑफिसला की तुमचं लेटर द्या म्हणून, तर ते लेटर देत नाही ऑफिसची माणसं.
कोणी देत नाही लेटर?
ते म्हणते आम्हाला देता येत नाही लिहून, तसं तुमची क्षेत्राची मोपणीच नाही म्हणते ती.
हम्म.
मग झेरॉक्स घेऊन जावा की हो, असं का करता?
दाखवा बरं.
हे झेरॉक्स घेऊन जा तुमच्याच ऑफिसचं सार्वजनिक बांधकाम
ती ती पत्र कसं मान्य करणार? त्यांना मोजा म्हणून दिले का पत्र?
अहो हेच सांगितलं त्यांना.
ह्याचे झेरॉक्स घेऊन जावा. कुठलंही ऑफिस नाकारत नाहीये, गॅझेटेड आहे, सहीच आहे. आम्ही हे सगळं लिगली याच्यानुसारच काम करतोय आपण. काय आता ह्यांचा जर गट नंबर ऐका,
बरं ह्यांचं काम ऐका, फायनल ह्यांचं काम होणार आहे नाही फक्त सांगा.
दाखला आणा, मी करते त्यांचं काम करत नाही असं म्हणणार का नाही तिथे जाऊन तर या ना.
आणि दाखला त्यांनी नाहीच दिला मॅडम, तुम्ही म्हणता दाखला नाही दिला तर
स्टॅम्प ड्युटी ह्या प्रमाणे भरले तर होते, त्या तुमच्या म्हणण्याप्रमाणे वाढवून
कशा पद्धतीनं? हे बघा, ऐका,
हम्म.
आम्ही रेग्युलर स्टॅम्प ड्युटी भरले.
दाखला घेऊन या, ऐका, दाखला घेऊन या. जे व्हॅल्युएशन येईल त्या व्हॅल्युएशननुसार.
आता तुम्ही व्हॅल्युएशन किती केले?
हा हे बरोबर झालं.
हम्म, हम्म,
आणि ऐका क्लिअर झालं. हा हेच पाहिजे मॅडम आम्हाला. आता तुम्ही काय करायचं, हेच पत्र घेऊन तिकडे ऑफिसला जायचं आणि तिथून ह्यांना फोन करायचा.
हम्म, हम्म.
ह्यांनी जर नाही फोन उचलला की मला फोन करायचा, मी इथे येऊन बसतो.
हो, ऐका,
व्हॅल्युएशन किती केले तेवढे विचारा. आता व्हॅल्युएशन किती केलं?
पत्र देत नाही दिल्यावर काय करायचं?
थांब थांब.
दाखला कशाला देणार नाही?
अहो मॅडम देत नाही दाखला, ही माणसं चार वेळा जाऊन आले ऑफिसला, आम्ही लेखी देऊ शकत नाही म्हणते ऑफिसला.
हा,
मॅडम, तुम्ही आता व्हॅल्युएशन किती काढून दिले आम्हाला?
जे पत्र दिले ते पत्र घेऊन जावा.
मॅडम
ओके आहे, इथून पत्ते घ्या,
ऐका, मी काय म्हणतो साहेब, आम्हाला व्हॅल्युएशन किती काढून दिले ना आता किती?
ह्यांचं पत्र तुम्ही घेऊन जावा, ते पत्ते करून दाखला आणा, मग तर होईल का नाही मॅडम?
अहो, मी ते सांगायला होते ना शुक्रवारपासून, फक्त दाखला घेऊन या त्यांचा.
कधी सांगितलं मॅडम तुम्ही?
आहे
थांबा थांबा
तुम्ही आज सांगितलं मॅडम, आज
त्या दिवशी पण लिहून दिलं तुम्हाला, त्या दिवशी
थांबा थांब थांब थांब.
कधी? नऊ साडेआठ वाजता, साडेआठ वाजता
पण लिहून दिलंय, तुम्ही ऐकायला तयार नाही.
साडेआठ वाजता दिले मी.
साडेआठ वाजता
मी इथवर आलोय कळलं का?
तुमचा हा
कोणाचंच काम नीट होईना गेलंय, प्रत्येकाला हेल्पट व्हायला लागले, तर प्रत्येकाला स्टॅम्प ड्युटी सांगताय तुम्ही.
कशाला होत नाहीये हेलपाटे? फक्त हे हायवेच्या
तुम्ही स्टॅम्प
अहो, काल एक जणाचं
हायवेच्या लिस्टमध्ये आहे,
माझं नाव गणेश अनंत कापसे, राहणार जळगाव. या जमीन घेण्यासाठी रुई हद्दीतली एकशे छप्पन गट नंबरमधली तेहतीस गुंठ घ्यायची.
हां.
ती वैरा वैराग ऑफिसला आल्यानंतर
आल्या
हं.
त्याची स्टॅम्प ड्युटी विचारली.
कुणाला विचारली?
मेटकर मॅडम.
हां, काय म्हणलं मिटकर मॅडम?
मेटकर मॅडम म्हणल्या, तुमचा रस्ता ह्याच्यात गेल्यामुळं एक
हं.
चौरस
चौरस किलोमीटरनं असे एक शहाण्णव हजार रुपये स्टॅम्प ड्युटी सांगितली.
मग मॅडमला विचारलं नाही का स्टॅम्प ड्युटी भरावीच लागते का, त्याचा कुठे जी आर आहे का?
लाग विचारले तर मॅडम म्हणल्या, जे आर नाही काय नाही, राजपत्र दाखवते.
नाही नाही राजपत्रावर तर आहे का स्टॅम्प ड्युटी भराच म्हणून असं उल्लेख?
नाही, काय सुद्धा नाही.
मग मॅडमने कशी पॅ स्टॅम्प ड्युटी तुम्हाला भरायला सांगितली नेमकं?
भरायला सांगितली होती, पण आम्ही भरली नाही.
हां, बरं, हां.
परत आम्ही आलो इकडं.
मग तुम्ही मॅडमला म्हणायचं ना, जर राजपत्रक तुम्ही दाखवताय का ना, तर त्याच्यामध्ये जर असेल असा उल्लेख भरा तर आम्ही भरतो, बरोबर.
हां, तर भरू शकता, भरतो म्हणला
पण तसा उल्लेख नसेल तर भरायचा संबंधच येत नाही ना.
येत नाही. पण मग आम्ही
मग असं तुमच्या बाबतीत होतं का इतर शेतकऱ्या बाबतीत होतंय?
ह्याच्या आधी पण असंच होते सारखंच. हां, मग आम्ही म्हणतो त्या यायचं, मॅडम म्हणे तेवढी स्टॅम्प ड्युटी भरायची नसताना करायची, हवेत रस्ता नाही गेला, आमची ऐकवर झाली नाही जमीन, कुठं गट नंबर नाही, काय नाही काय नाही, उतारा आमचा क्लिअर आहे सगळा, तरी पण आम्हाला स्टॅम्प ड्युटी सिटी आपलं सर आपलं हायवे रोडचं स्टॅम्प ड्युटी घेते, फोर्स करतात शंभर टक्के.
हां हां काय म्हणणं काय तुमचं मग? बरोबर. हां, म्हणजे स्टॅम्प ड्युटी भराच म्हणून मॅडम फोर्स करतात का तुम्हाला? आता किती दिवस झालं तुमचा प्रकार चालू आहे?
एक सात आठ दिवस झाले, आठ दिवसापासून चालू आहे.
आठ दिवसापासून चालू आहे.
शुक्रवारी आम्ही अठ्ठावीस तारखेला आलतो, त्या दिवसापासून आम्ही रेग्युलर स्टॅम्प ड्युटी भरली.
हां, म्हणजे आज अठ्ठावीस तारखेपासून आज तीन तारीख आहे, म्हणजे जवळजवळ आठ दहा दिवस झाले तुमचा हाच प्रकार चालू आहे.
हां, हा प्रकार चालू आहे.
मग फिक्स काय सांगतात मॅडम तुम्हाला?
अठ्ठावीस तारखेला आम्ही रेग्युलर स्टॅम्प ड्युटी भरली, कागद त्यांच्याजवळ गेला, थोडं थांबा थोडं थांबा म्हणून आम्हाला पाच सहा वाजेपर्यंत थांबवलं.
हां, नाही मॅडम तुम्हाला थोडं थांबा म्हणतात, पण काय पुढं सांगतातच नाही तुम्हाला काय?
आम्ही वरिष्ठाशी चर्चा करू, असं तसं करू, असं विचार
कुठल्या वरिष्ठांशी नेमकं?
त्यांच्या
वर वर वरच्या ऑफिसला विचार म्हणतात.
बरं बरं, त्यांच्याकडे द्या जरा माहिती, जरा बोलू द्या. काय प्रकार आहे नेमकं?
मी सौदागर कापसे.
हां,
आम्ही गट नंबर एकशे चोपन्नमधले छप्पनमधली खरेदीसाठी गेलतो.
छप्पन
त्यावेळेस एकशे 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 छप्पन हा रुई हातीत येतो जमीन.
गट नंबर किती नीट सांगा. हां, कुठं आहे हा गट? बरं, हां,
मग आम्ही खरेदीसाठी गेल्यावर त्या व्हॅल्युएशन काढायला गेलो. मॅडम म्हणल्या तुमच्या अं, शक्तिपीठ महामार्गामध्ये गट आहे, तुम्हाला स्टॅम्प ड्युटी जास्त भरावं लागेल.
शक्तिपीठामध्ये तुमचा मार्ग आहे, स्टॅम्प ड्युटी तुम्हाला भरावी लागेल.
हां, रस भरावं लागेल.
बरं, हां, पुढं?
मग त्यावेळेस अं, मी म्हणलं आमच्या तर उतार्यावर अजून काय नाही, तुमचं शासनाचं काय पत्र आहे का बाबा, तुमच्या ऑफिसचं काय आहे का?
मोजणी नाही.
बरोबर आहे की.
तर नाही म्हणले, आम्हाला राजपत्रक आहे तेवढं म्हणले.
हां,
मी म्हणलं तुमच्या वरिष्ठ ऑफिसचं एखादं पत्र असलं बाबा ह्या हे गट गेलेले आहेत, असे गट गेलेले आहेत ना, तुम्ही एवढी स्टॅम्प ड्युटी ह्यांच्याकडून भरून घ्या, असं एक पत्र असलं तर दाखवा.
बरोबर बरोबर बरोबर.
मग ठीक आहे म्हणल्या. मी असं बोलल्यावर ठीक आहे म्हणल्या. आणि माझ्या घेणाऱ्याच्या नावानं महाराष्ट्र बँकेत बोजा आहे.
हं. हां
त्यांनी सांगितलं की बाबा ही गट नंबरमधला ही बोजा दाखवतो इतर हकात, इतर हकात बोजा दाखवते म्हणल्यावर त्यांनी म्हणले की हीच एक साडं काढा.
हां. हं.
सहाडं काढल्यावर आपण स्टॅम्प ड्युटीचं परत बघू.
बरं. हां.
मग मी सहाडं काढण्यासाठी गेलो. मग आमचे अरुण भाऊ सरकारी आहेत, त्यांना बोललो बाबा असं असं इतर हातात बोजा आहे, त्यांनी सहाडं मागितला.
हां. बरं.
मग त्यांनी आले आणि बोलले मॅडमला, बाबा तुमच्याकडे काय आहे?
हं.
तर मॅडम हीच आहे म्हणजे.
हां.
तर म्हणल्या तुम्हाला तुम्हाला हा ह्याच्यात करायचं असलं तर तुम्हाला शासनानं दंड लावला तर ते परत भरावं लागेल, करून घ्या.
हं. दंड कशासाठी नेमकं?
मग तर तुम्ही हाय कमी रेग्युलर स्टॅम्प ड्युटीत जर भरलं तर आणि शासनानं जर परत दंड लावला बाबा एवढा वाढीव आहे तर तुम्हाला भरावं लागेल.
हां. बरं. हां.
आम्ही म्हणलं ठीक आहे, वाढीव असलं तर भरताव होल दिलं.
म्हणजे त्यांच्या ह्याला होल हो दिलं. हां.
तरी ते म्हणले होय म्हणले ते आहेत तोपर्यंत.
हां.
ते गेल्यावर आम्ही समजा स्टॅम्प ड्युटी ही भरून गेलो मॅडम पशी.
हं. हं.
मग थांबलाव, म्हणले पुढे कागद आहे थांबा. पुढे बी आमच्या प्रकार आमच्या पुढे बी यावलीवाल्याचं तसंच प्रकरण होतं, त्याच्या उतार्यावर बो रस्ता दाखवत होता, त्यासाठी बी त्यांचा अर्धा एक तास.
बरं. हां. हं.
मग मी म्हणलं असं तर मला म्हणले वरिष्ठाशी बोलते, म्हणून फोनवर बोलण्यासाठी अर्धा एक तास बाहेर गेले मॅडम.
एक एक तास? बरं.
फोनवर बोलून बोलून परत आल्या.
हं.
मग आठ वाजता आल्या तर आम्हाला म्हणले तुम्हाला लेखी देते. मी म्हणलं लेखी द्या, मी एवढ्या एवढी टॅम्प ड्युटी भरली आहे, ह्या ड्युटी टॅम्प ड्युटीवर तुमचा कागद होत नाही, कागद होत नाही, तुम्ही एवढं लेखी द्या.
हां. बरोबर. हां. हां.
नाही म्हणल्या, तुम्ही सोमवारी या, सोमवारी लेखी देते तसे.
हं. हां.
मी म्हणलं सोमवारी नाही, आता सांगा मला, आम्ही समधी कागदाची साहेब समोरच्या माणसाला पैसे दिलेत म्हणलं, पूर्ण पैसे दिलेत, पोचलेत म्हणले.
हां. बरोबर.
तर मॅडम म्हणल्या नाही. मग आम्हाला एक पत्र काढलं त्यांनी की बाबा तुम्ही तुमच्या ऑफिसचं म्हणजे ह्याच्या ऑफिसचं एक पत्र आणा की बाबा हे रस्ते मला, मग आम्ही कसं आणायचं?
हां. नाही, बरोबर आहे की तुम्ही संबंध नाही ना.
मग आम्ही म्हणलं आम्ही पत्र आणत नाही, तुम तुम्हीच सांगा काय.
त्यांच्या जी आरमध्ये असतो ना रस्ता कुठनं गेलाय, काय गेलाय.
हां, मग ती काय तर नाही म्हणले आमच्याकडे ती काय नाही, सोमवारी बघू म्हणले. मग आता आज आलो आम्ही साडे अकरा बारा वाजता गेलो तर अर्धा एक तास थांबा म्हणले, तुम्हाला सांगते.
हं. हां. हं. आज काय झालं मग?
अर्धा एक तास थांबा म्हणले, सांगते म्हणले.
हं.
सांगते म्हणल्यावर मी म्हणलं करणार आहो का कागद नाही, तर करते म्हणून बी सांगत नाही, नाही म्हणून बी सांगत नाही, तुम्हाला अर्धा एक तासानं बोलवते सांगते म्हणून.
बरोबर. हां. मग कागदपत्रामध्ये काय कमतरता आहे का विचारायचं का ना मॅडमला?
विचारले की एकही कागदपत्रामध्ये कमतरता त्यांनी सांगितलेला सहाडं बी आणून दिला आम्ही इतर हाकातल्या बोजात, ते टॅम्प ड्युटीमुळे म्हणते.
हां. हं. मग राहिलं कशासाठी मग?
मग मी तुम्ही टॅम्प ड्युटी म्हणता तर हा या टॅम्प ड्युटीवर मी म्हणलं लेखी द्या की हा या टॅम्प ड्युटीवर तुमचा कागद होऊ शकत नाही.
बरं. बरोबर आहे. म्हणजे असा प्रकार तुमचाच होत आहे का प्रत्येक शेतकऱ्याला स्टॅम्प ड्युटी भरायला लावतात?
किंवा असे आमच्या समोर तर दोन शेतकरी तसेच गेले, तसेच अर्धा एक तास थांबून परत होणार नाही असे डायरेक्ट त्यांचे त्यांच्या बोलण्यातनं ते येत.
हां. म्हणजे स्टॅम्प ड्युटी भरा तर कागद, नाही तर कागद होणार नाही. बरं बरं बरं. आता काय तुमचं उत्तर काय असणार आहे पुढचं मग?
आता आम्ही कुठं जायचं, एवढी शासनाचं तर पत्र नाही त्यांच्याकडे, आम्ही कुठं जायचं ह्यासाठी, कुठं जाऊन आम्ही हे म्हणावं की बाबा आम्हाला खरेदी का शेती घ्यायची का नाही, हे प्रश्न आहे आमच्या पुढे.
हं. बरोबर. हं. हं, हं, हं. बरोबर बरोबर. मग आता बोलवलं आहे का मॅडमला परत एकदा?
हां बोलवले परत आता.
आता बघा मग काय म्हणतात मॅडम, म्हणलं आपण बी तिथं जाऊ म्हणलं, काय होतं बघू म्हणलं.
ठीक.